नमस्कार, मी ऋतुजा कदम आणि बुलेटिनच्या सुरुवातीला N D T V मराठीचा एक खास कार्यक्रम. जालन्यामध्ये लोकसभेप्रमाणे सर्व जागा महाविकास आघाडीला मिळतील असा विश्वास राजेश टोपे यांनी व्यक्त केलाय. कोरोना काळामध्ये उद्धव ठाकरे आणि मी जे काम केलं त्यांचा अभिमान मतदारांना नक्कीच आहे आणि त्याचमुळे इथे माझाच विजय होईल असा विश्वास राजेश टोपे यांनी व्यक्त केलाय. त्यांच्याशी या सगळ्या संदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळुंके यांनी. पाहुयात कोण आला रे कोण याचा हा खास रिपोर्ट.
कोण आला रे कोण आला या कार्यक्रमात आपल्यासोबत माजी आरोग्यमंत्री आणि घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राजेश टोपे आहेत. भैया, काय सांगाल, तुम्ही ग्रामीण भागात फिरतायत, मतदारामध्ये फिरतायत, काय प्रश्न तुमच्या समोर आणि काय हवा या मतदारसंघात आहे?
नाही, आता काय निवडणूक आहे, निवडणुकीच्या समोर आम्ही जातोय आणि लोकांचे प्रश्नही ऐकतोय, सोडवतोय, केलेल्या कामही सांगतोय आणि त्यामुळं बस चालू आहे. आम्हाला खात्री आहे आणि चांगल्या पद्धतीने होईल निवडणूक.
ग्रामीण भागात फिरतायत तुम्ही, अनेक प्रश्न ग्रामीण भागातून उपस्थित होतात, विरोधक पण तुमच्यावर कारखाना आणि रस्त्यावर टीका करतायत, कसं उत्तर देताय तुम्ही?
नाही, मला वाटतं ninety nine ninety five ninety nine percent रस्ते चांगले आहेत. काही आता हे पाणंद रस्ता जो असतो ना, पाणंद रस्ता तो राज्यात कोणताही पाणंद रस्ता हा डांबरीकरण आणि खडीकरणाचा नसतोच, तो मातीचाच असतो आणि त्यामुळे पाणंद रस्ता पाऊस पडल्यानंतर खराब होतो. त्यावेळी लोकांना वाटत असतं की अरे आम्हाला शेतात जायला अडचण येते. तर पाणंद रस्ता पूर्ण बारमाही करण्यासाठी, आज सहामाही आहे, बारमाही करण्यासाठी धोरण राबवून पक्के पाणंद रस्ते करण्याची आवश्यकता आहे. तशा पद्धतीचा जाहीरनाम्यात उल्लेखही आहे. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर सगळे पाणंद रस्ते करू. बाकी मोठ्या रस्त्यांविषयी फार मोठा प्रॉब्लेम नाही आहे, थोडा मोठा प्रॉब्लेम असतो.
मग या शेवटचा प्रश्न, तुम्हाला या वेळेत चकवा देण्यात यश येईल का?
मी विजय होईल एवढंच सांगतो.
आपण बघितलं, हे होते आपल्यासोबत राजेश टोपे. त्यांनी आपल्या सुप्त भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहे, कारण की या निवडणुकीत माझाच विजय होईल अशी ही भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. Laxman Solunke, N D T V Marathi, Jalna.